नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता ही अशा पद्धतीनं हळदीला सड वगैरे लागत आहे आणि आता पाहू शकतो की असं पानाचं जे आकार किंवा याची जी असते हे पूर्ण आकसल्यासारखं दिसतं आणि ह्याच्यामध्ये हे आपल्याला अशा पद्धतीनं बारीक बारीक आळ्या लागत असतात. सुरुवातीला ह्याची अवस्था अशी सूक्ष्म असते आणि सूक्ष्म असूनसुद्धा पुन्हा नंतर ह्यांचं कसं असते, जसं वयमर्यादा वाढत जाईल तसं तसं हे हळदीला फणीला खालून खात असतात आणि कुरतडून खाल्ल्यानंतर आपला फंगल इन्फेक्शन बॅक्टेरिया हा जो वाढत असतो आणि नंतर ह्यांच्या सडीमुळे हे सगळ्यात जास्त नुकसान होत असते. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला कार्गोशील ही एकरी एक ते दोन लिटरच्या प्रमाणात सोडायचं. अशी जर आळी आणि मोठ्या प्रमाणात जाड दिसत असेल तर तुम्ही दोन लिटर ह्या प्रमाणात सोडू शकता. आणि सोबत याला लागणाऱ्या ज्या काही पुढच्या गोष्टी नियोजन आणि याच्यात काही लागणारं ॲडिशनल नवीन जे काही औषधं असतात ते पण सांगत जाऊ. तुम्ही माझा नंबर सेव्ह करा पंच्याण्णव सत्तावीस डबल शून्य छत्तीस सहासष्ट आणि अशीच व्हिडिओ माहिती ही आपली शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.